चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
ज्या प्रकारचं काम राणेसाहेबांनी आयुष्यभर केलेलं आहे त्या पार्श्वभूमीवर महिलांचा प्रचंड पाठिंबा हा आदरणीय राणेसाहेबांना आहे. आम्ही वेगवेगळ्या योजना या सिंधुरत्न आणि चांदाबांदामधून महिलांसाठी राबवलेल्या आहेत. महिलांना माहिती आहे की आपल्यासाठी काम कोण करणार आणि ते महायुतीच करणार याची त्यांना खात्री आहे. आणि आम्हाला केवळ मतदानासाठी त्यांचा वापर करायचा नाही, तर महाराष्ट्रामध्ये महिला सबल बनवणं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं, त्यांचे वेगवेगळे व्यवसाय सुरू करणं, याच्यासाठी असंख्य योजना आम्ही राबवतो आणि त्या योजना आम्ही निश्चितपणे सर्वांसाठी राबवणार आहोत. आणि माझ्यापेक्षा अधिकच्या योजना या राणेसाहेबांच्या स्वतःच्या खात्याच्या आहेत आणि ते ते यशस्वीपणे राबवलं तर संपूर्ण कोकणचा कायापालट होऊ शकतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे आज कोकणी जनतेने ह्याचा विचार केला पाहिजे आणि एका कोकणच्या सुपुत्राला पुन्हा एकदा मंत्री बनवण्यासाठी दिल्लीला पाठवलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. आणि याच्यामध्ये महिला भगिनींचं फार मोठं योगदान असणार याची मला स्वतःला खात्री आहे.
विनायक
हे बघा, शांतता प्रस्थापित करण्यामध्ये त्यांचा वाटा हा शून्य होता. ही लढाई मी लढलो, लढाईच्या जीवावर ते खासदार झाले. त्याच्यामुळे विनाकारण कुठल्याही गोष्टीचं श्रेय घेण्याचा त्यांनी प्रयत्न करू नये. तुमच्या नेत्यांनी तिथे येऊन जाहीर सभेमध्ये कणकवलीला सांगितलं की ह्या लढ्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा दीपक केसरकरांचा होता. त्याच वेळेला मला भाजपने दिल्लीला बोलवलेलं होतं पंतप्रधान महोदयांनी, तिथं न भेटता मी परत आलेलो आहे केवळ बाळासाहेबांच्या विचारासाठी. आणि माझ्या आयुष्यातली फार मोठी संधी मी गमावली आणि इथं आल्यानंतर मी कामसुद्धा केलं, मनापासून काम केलं, राज्यमंत्री म्हणून काम केलं, त्याच्यामध्ये सुद्धा राज्यमंत्र्यांमध्ये माझा पहिला क्रमांक होता. तरी पण अन्याय कसा करायचा याचं उत्कृष्ट उदाहरण हे उबाठा आहे. यूज अँड थ्रो ही त्यांची मेथड आहे, वापरा आणि टाकून द्या. टाकून दिलं तरी आम्ही तर उभे राहू शकतो आमच्या पायावर. आम्ही कोकणी आहोत, आमच्या फार मोठ्या अपेक्षा नसतात. आमच्या अपेक्षा म्हणजे कोकणचा विकास. कोकणच्या लोकांनी तुम्हाला मोठं केलं, तुम्ही मात्र कोकणाला काही नाही दिलं 2.5 वर्षामध्ये.
अशा प्रकारे तुम्ही वागला म्हणून जनता तुमच्यापासून लांब गेली. राऊतांनी तर बोलूच नाही, राऊतांनी आपला प्रचार करावा, आम्ही त्यांच्याबद्दल काय वाईट बोललेलो नाही. ते किती वाईट बोलतात याचा जनतेने विचार करावा. दोन तऱ्हेने करता येतं, एक खोटं बोलणं, एखाद्याची बदनामी करणं. तो एखादा मनुष्य जर सेन्सिटिव्ह असेल तो बदनामी झाली म्हणून आत्महत्यासुद्धा करू शकतो. कोणी अधिकार दिला तुम्हाला बदनामी करण्याचा? काहीही बोलायचं, काहीही करायचं, लोकांची वाटेल तशी दिशाभूल करायची, हे फार काळ चालणार नाही. आणि त्याच्यामुळे मला माहिती आहे की तुम्हाला गोबेल्ससारखा तुमचा प्रचार असतो. 10 वेळा खोटं बोललं की लोकांना खरं वाटायला लागतं, परंतु ते कायम गोबेल्स टिकत नाही. हिटलर कायम टिकला नाही आणि तुम्हीसुद्धा कायम टिकणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने राज्य करता, तुम्ही आज बाळासाहेबांचे विचार सोडलेले आहेत आणि तुम्ही ज्या पद्धतीने आज वागता, ज्या पद्धतीने तुम्ही आमदारांशी वागत होता, तुम्ही साधी आमदारांना भेट देत नव्हता, ह्यालाच हिटलरशाही म्हणतात का? आणि कशाला हिटलरशाही म्हणतात? तुमचे आमदार जे लोकांचे प्रतिनिधी आहेत, महाराष्ट्राची 12 कोटी जनता ही आमदारांच्या माध्यमातून तुम्हाला भेटत असते. 2 दिवस तुम्ही गेला नाही ह्याच्यामध्ये, आपल्या ज्या ठिकाणून सगळा कारभार चालतो त्या सचिवालयामध्ये 2 दिवस तुम्ही जाऊ शकला नाही मंत्रालयामध्ये. कुठला न्याय आहे? आणि लोकांना काही बोलायचं, महाराष्ट्रावर अन्याय होत होता, महाराष्ट्र मागे पडत होता, महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावरून चौथ्या क्रमांकावर फेकला गेलेला होता, त्याचं तुम्हाला काही वाटत नाही. महाराष्ट्र नेहमी पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे, ते पहिल्या क्रमांकाचं राज्यच राहील याची गॅरंटी आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय अजित पवार यांनी घेतलेली आहे. आणि आमचा देशाची भरभराट होत जाईल, देश सर्वात बलवान होईल याची गॅरंटी फक्त मोदी साहेबच घेऊ शकतात. एवढं मोठं ते उत्तुंग नेतृत्व आहे. उठल्या सुटल्या त्यांच्याबद्दल काही बोलत राहणं हा एका अर्थाने आम जनतेचा सुद्धा अपमान आहे, एवढंच मी सांगू इच्छितो. हे की आम्ही बघा, आम्ही कोणाबद्दल वाईट बोलत नाही, पण ते जे बोलेल याचं सडेतोड उत्तर त्यांना आपोआपच मिळेल.
विनायक राऊत म्हणतात.
अहो बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, वाईट कसं बोलावं हे मी आतापर्यंत समजवतो की एकच राऊत बोलू शकतात. दुसऱ्या राऊतांनी सुद्धा सिद्ध केलं की आपण सुद्धा तेवढंच वाईट बोलू शकतो, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन. आता त्या दौऱ्याला जाणार नाही, कारण माझ्या दृष्टीने प्रचार महत्त्वाचा आहे. अमित शहाजी जे काय मार्गदर्शन करतील सर्व लोक टीव्हीवर बघतील. आपण आपल्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, राणेसाहेबांना बहुमत मिळवून दिलं पाहिजे आणि ते बहुमत आम्ही मिळवून देऊ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.